धाबा अवगण पाटलाचा नवीन रेट बोर्ड जाहीर, दारू पिण्यास सक्त मनाई. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. धाबा अवगण पाटलाने व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थांचे नवे दर जाहीर केले असून प्रमुख पदार्थांमध्ये मटन 200 रुपये, चिकन 150 रुपये, पनीर 100 रुपये तर जिरा राईस 80 रुपये असा समावेश आहे. प्रोप्रायटर देवराव पाटील यांनी धाबा परिसरात दारू पिण्यास सक्त मनाई असल्याचं स्पष्ट केलं असून वाद करणाऱ्या किंवा गडबड करणाऱ्यांना जेवण दिले जाणार नाही असा इशाराही देण्यात आलाय. उधारी बंद ठेवण्यात आली असून ऑर्डर नंतर किमान 20 मिनिटे प्रतीक्षा करावी लागणार आहे. तसेच जेवताना मोबाईल बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं असून मौल्यवान वस्तूंची जबाबदारी ग्राहकांचीच राहणार आहे. धाब्यातील शिस्त, स्वच्छता आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने नियमांचं पालन करावे असं आवाहन व्यवस्थापनाने ग्राहकांना केले आहे. प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.